मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे. खरीप हंगाम 2024च्या संदर्भात या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सविस्तर माहिती पाहणार आहोत. मित्रांनो, अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो नमस्कार, मी अमित बागडे, Unique Marathi YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, 31 मार्च पूर्वी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 2197 कोटीचा पीक विमा हा वाटप होणार असल्याची माहिती राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी दिली. खरीप हंगाम 2024 संदर्भातील ही एक अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट आहे. मित्रांनो, राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी अर्थसंकल्पामध्ये 31 मार्च पूर्वी शेतकऱ्यांना खरीप हंगाम 2024चा पीक विमा जमा होणार असल्याची अधिवेशनामध्ये माहिती दिली. यामध्ये पीक विमा जमा होण्यात उशीर का झाला हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. मित्रांनो, समायोजनाची रक्कम अद्याप पीक विमा कंपन्यांना न मिळणे किंवा राज्य शासनाच्या उर्वरित असलेल्या दुसऱ्या हप्त्याचे वितरण न झाल्यामुळे पीक विम्याच्या वितरणामध्ये दिरंगाई झालेली दिसून येते. अखेर आपण पाहिलं असेल, सध्या सुरू असलेल्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये सुद्धा सरकारविरोधात मोठ्या प्रमाणावर आवाज उठवण्यात आला. वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये शेतकऱ्यांच्या माध्यमातून, शेतकरी संघटनांच्या माध्यमातून त्यांच्याविरुद्ध आवाज उठवला गेला आणि याच पार्श्वभूमीवर आता हा पीक विमा वितरणाची प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. यामध्ये नैसर्गिक आपत्ती आणि प्रतिकूल परिस्थिती या प्रकारामध्ये ज्या शेतकऱ्यांनी आपले क्लेम दाखल केले होते अशा शेतकऱ्यांना हा पहिल्या टप्प्यातील पीक विमा मंजूर करण्यात आला आहे. मित्रांनो, हा पीक विमा दोन टप्प्यात वितरित केला जाणार आहे. यामध्ये पहिल्या टप्प्यात फक्त 25% इतकाच पीक विमा हा देण्यात येणार आहे. यामध्ये 22 जिल्ह्यांचा समावेश आहे. ते 22 जिल्हे कोणते हे आपण पुढे पाहणार आहोत. यामध्ये धुळे, नंदुरबार, पुणे, सांगली, कोल्हापूर, संभाजीनगर, जालना, बीड, धाराशिव, नांदेड, परभणी, हिंगोली, बुलढाणा, अमरावती, वाशिम, अकोला, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गडचिरोली या जिल्ह्यांचा समावेश आहे. या जिल्ह्यातील ज्या शेतकऱ्यांनी क्लेम दाखल केले होते अशा शेतकऱ्यांना हा पीक विमा मंजूर करण्यात आला आहे.